समज समज एक लक्षात घ्या, विधानसभेचे प्रतिनिधी त्या ठिकाणी एखाद्या मतदारसंघातून जरी ते तिथे त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करत असतील, परंतु अख्ख्या महाराष्ट्रामध्ये प्रश्न मांडण्याचा अधिकार असतोय.
आवताडे साहेब कमी पडाले असं,
ते विधानसभेचे महाराष्ट्र विधानसभा असेंब्लीचे ते सदस्य असतात, त्या ठिकाणी ते अख्ख्या महाराष्ट्रामधले कुठलेही प्रश्न ते मांडू शकतात.
दादा कमी पडतात असं लोकांमध्ये.
तर नाही सांग सांगतो की कमी पडते जास्त होते हे आता हे तुमचं मत आहे ते, परंतु कोण कुठं कमी पडतंय कोण कुठं कमी पडतंय ही वेळच त्याला ठरवणार आहे.
अर्थ अर्थसंकल्पात काही तरतूद नाही आपल्या मग सोलापूर जिल्ह्यामध्ये कुठं
लॉयर्स क्लब आहेत, परत बाकीच्या गोष्टी आहेत, मंगळवेढा उपसा सिंचनला पैसे दिलेले आहेत, परत या एम I D सीचं आपला होतं आहे
काय चालू गेल्या वेळेस मग स्मारक बसवेश्वर स्मारक टिळक स्मारक
बसवेश्वराचं स्मारक नाही, संत
हॉस्पिटल
चोखामेळा
चोखामेळ्याच्या स्मारकाला पैसे नाही, तुमच्या नाट्यगृहाला पैसे नाही दादा.
नाही करतील ना आता. आता त्याच्यावर त्याच्यावर विषय मांडतोय मी आता, त्याच्यावर उत्तर देतील ना आता
बसवेश्वर
नाट्यगृहाचं बरेच वर्ष काम थांबलंय.
मंत्री, त्याच्यावर उत्तर देतील मंत्री आता.
दादा, आठ आठ नऊ नऊ वर्ष एक प्रोजेक्ट चालू आहे ते नाट्यगृहाचा. एका ठेकेदार का जात आहे?
कुठल्या फंडिंग फंडिंग आता सर मी अगोदरच सांगितलं, शासकीय कामामध्ये त्या ठिकाणी शासकीय काम आहे, त्याला वेळेत होणं हे बंधनकारक असतं, परंतु निधी अभावी त्या ठिकाणी ते प्रकल्प प रखडलेला आहे, तर अजून त्याला निधी आपण देऊन आपण तो
सरकार कात्री लावते का विकास कामांना? कात्री लावते सरकार.
तुम्ही पंढरपूर शहरातल्या कामात थर्ड पार्टी ऑडिट करणार होता म्हणून सांगितलं, केलं का, झालं का ते ऑडिट?
प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण करू. कुठले थर्ड पार्टी
पंढरपूर पाचशे कोटी काम आता सध्या चालू रस्ते, थर्ड पार्टी ऑडिट तुम्ही तुम्हीच सांगितलं होतं.
पाचशे कोटीचं काम आहे. विधानसभेत मांडलं होतं, विधानसभेत मांडलं.
करावं असं सांगितलं होतं, त्याच्यावर आलं नाही अजून काय, शासनाकडून उत्तर नाही अजून.
हां, मग ते मागणी केली. हां, मागणी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.